चला, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, श्रीरामांची खारुताई. एकदा श्रीराम आणि त्यांची वानर सेना लंकेला निघाले. लंकेला जाताना सेतू बांधण्यासाठी लागणारे सामान, मोठमोठी दगडे, वृक्ष, माती, वाळू हे सगळे जमा करून ते निघाले. सेतू बांधायला सुरू झाला. एक खारुताई दुरून सगळे पाहत असे. तिलाही वाटले की चला, आपणही श्रीरामांना मदत करू. तिला वाटले, मी एवढी छोटीशी, मी काय मदत करणार श्रीरामांना? तर तिला एक युक्ती सुचली. ती वाळूत गडाबडा गडाबडा लोळली आणि त्या दगडावर जाऊन आपले अंग झटकले. तिच्या अंगावरची वाळूचे कण त्या दगडांवर पडले. मग ती अशीच करू लागली. एका वानराने बघितले आणि बाकीच्या वानरांना बोलवून सगळे हसायला लागले. खारुताईला काही कळेच ना, का बरं हसताय म्हणून. मग ती खारुताई एका वानराला म्हणाली, वानर दादा, तुम्ही माझ्यावर का हसताय? तर एक वानर म्हणाला की तू अशी करत राहिली की सेतू कधी बांधणार आणि आम्ही कधी जाणार लंकेला? आणि परत हसू लागले. हे सगळे दुरून श्रीराम पाहतच असे. ते जवळ आले, त्या खारुताईला हातावर उचलले आणि म्हणाले, कुठलेही काम छोटे किंवा मोठे नसते. ते आपण मनातून केल्यावर ते कुठलेही काम पूर्ण होतात. खारुताईला आनंद झाला आणि खारुताई म्हणाली, रामराया, तुम्ही पण मला कुठला तरी आशीर्वाद द्या ना. तर मग रामरायाने तिच्या पाठीवरून हात फिरवला. आणि मित्रांनो, असे म्हणले जातं बरं का की खारुताईच्या अंगावरचे पट्टे श्रीरामांनी आशीर्वाद दिलेला असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठलेही काम मोठे किंवा छोटे नसते. ते आपल्या मनातून केलं की काही पण घडत असतं.